आषाढी वारीमध्ये यंदा ए आयचा वापर करण्यात येणार आहे ए आय तंत्रज्ञानातून वारीमध्ये येणाऱ्या प्रत्येक वारकरी भक्तांची हेडकाउंट मोजणी फेस रिडिंग ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून केली जाणार आहे शिवाय वारीच्या गर्दी काळात चेंगराचेंगरीचं नियोजन सुलभ व्हावं यासाठी ए आय मदत करणार आहे त्यामुळे पंधरा लाखांहून अधिकची गर्दी होणाऱ्या पंढरीच्या वारीचं नियोजन आता सुलभ होत आहे परिणामी यंदा सुरक्षेच्या दृष्टीनं पंढरपूरची ए आय वारी होत आहे सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून ए आय वापर होत आहे आम्ही आता ह्या वर्षी ड्रोनचा वापर करणार आहे ड्रोनच्या माध्यमातून आम्हाला प्रत्येक ठिकाणी आम्ही वॉच ठेऊ शकतो त्याच्यामध्ये तीन फीचर आहे आमचं नाईटमध्ये पण ते ड्रोन आम्ही चालू शकतो एक तासाचा ते ड्रोन फ्लाईट असतील त्याच्यामध्ये एआय फीचर आहे प्रत्येक एरियामध्ये किती लोक आहे भाविक आहे त्याचं डेन्सिटी आम्हाला कळेल नंतर आम्हाला तिथं एक अनाऊन्सिंग सिस्टम आहे म्हटलं तर आम्हाला काय सूचना द्यायच्या आहे ते आम्ही ड्रोन माध्यमातून देऊ शकतो हे एक झाला भाग दुसरा आम्ही सी सी टी व्ही कॅमेरा शहरामध्ये आहे दोनशे पन्नास वरती कॅमेरा आता ऑलरेडी डिप्लॉईड आहे तर ते कॅमेरामध्ये आम्हाला एक इंटिग्रेटेड कंट्रोल सिस्टम करून सगळे डिपार्टमेंटचे लोक हेड तिथं बसतील आणि प्रत्येक कॅमेराचं वरती लक्ष ठेवण्यासाठी आमचं तिथं अधिकारी पण असणार ह्याच्यामध्ये आम्ही ए आयचा वापर करणार वा आहे ए आयचा ह्याचा तीन आम्हाला फायदा होईल एक तर आम्हाला कुठं चेंगराचिंगरी होऊ शकतं कुठं जास्त गर्दी झाले त्याचं माहिती आम्हाला भेटेल ए आय माध्यमातून आम्हाला अलर्ट येणार की हे इथे इथे हे भागामध्ये थोडं ओल्ड अँड रिलीज काय तिथं आम्हाला कंट्रोल करायचं आहे तिथं माहिती भेटेल सेकंड आहे की आम्हाला फेस रेकग्निशन मतलब काही आरोपीचा फोटोज आमच्याकडे आहे कॅमेरामध्ये सरळ त्याचा चेहरा दिसला तर आम्हाला अलर्ट दिसणार की चेन स्नॅचिंगचा आरोपी आहे दुसरं काही आरोपी आम्हाला तिथे सगळं भेटणार तिसरं आहे की आम्हाला किती भाविक आलेले आहे तर ते हेड काउंट आता एखादा पूर्ण आम्हाला भेटणार नाही बट अटलिस्ट सत्तर ते ऐंशी पर्सेंट पर्यंत आम्हाला आयडिया येईल की किती भाविक पंढरपूर शहरामध्ये आलेले स्टार पोलीस न्यूज पंढरपूर